Hello everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. प्रत्येक मराठी माणसाला आवडणारा एक खमंग रुचकर पदार्थ सांगायचं तर वडापाव हे नाव समोर येतं. मस्त मऊ पावाला हिरवी आणि लाल लसूण चटणी लावून त्यात गरमागरम वडा ठेवून सोबत तळलेली हिरवी मिरची, अशा प्रकारे वडापाव सर्व केला जातो. वडापावची ना खरी चव ही त्यात असणाऱ्या हिरव्या आणि लाल चटणीमुळे येते. वडापावसोबत दिली जाणारी लाल सुकी तिखट चटणी तसेच हिरवी चटणी वडापावची लज्जत आणखीनच वाढवतात. तर या चटण्या आपण घरच्या घरी कशा बनवू शकतो याची मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी आपण पावाला लावली जाणारी हिरव्या चटणीची रेसिपी पाहूयात. त्यासाठी एका मिक्सिंग जारमध्ये 2 कप कोथिंबीर घेतलेली आहे. त्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसूण आणि 1 इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे. सोबतच आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा लिंबाचा रस आणि हे चांगलं बारीक वाटलं जावं यासाठी 2 ते 3 चमचे पाणी घातलेलं आहे. तर लक्षात ठेवा की फक्त थोडंसंच पाणी वापरायचं आहे. जास्त पाणी वापरलं तर चटणी पातळ बनू शकते. अशा प्रकारे हिरव्या चटणीची घट्ट कन्सिस्टन्सी असली पाहिजे. आता आपण बघूयात वडापावसोबत सर्व केली जाणारी लाल सुकी तिखट चटणी. ही चटणी बेसनच्या चुऱ्यापासून बनवली जाते. तर बटाटे वड्यासाठी आपण जसं बेसनचं बॅटर तयार करतो त्याप्रमाणे 1 ते 1.5 कप मी बेसन घेऊन त्यामध्ये चवीपुरता मीठ, पाव चमचा हिंग घालून मिक्स करून त्यामध्ये गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. चांगलं फेटून घेतलेलं आहे, अगदी फुलेपर्यंत फेटायचं आहे. आणि त्यामध्ये आपण आता पाव चमचा बेकिंग सोडा घालणार आहोत, म्हणजेच खाण्याचा सोडा. वरून फक्त अर्धा चमचा पाणी घालून याला ॲक्टिवेट करून परत एकदा आपल्याला एकाच डिरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. बटाटे वड्यासाठी जे कोटिंग वापरतो त्यापासूनच बेसनचा चुरा बनवायचा असतो आणि हे आपल्याला एक्स्ट्रा बनवावं लागत नाही. जेव्हा वडे तळून तयार होतात त्याच्यानंतर जे राहिलेलं पीठ असतं त्यापासून आपल्याला ही लाल चटणी बनवायची असते. तर माझे इथे वडे तळून झालेले आहेत. आता आपण बेसनचा चुरा बनवून घेऊया. तर हातावरती असं पीठ घेऊन आपण बोटाच्या साहाय्याने गरम तेलावरती सोडून घेणार आहोत. म्हणजे बेसनची जसे आपण शेव पाडतो त्याप्रमाणे शेव पाडायची आहे. दोन्ही बाजूने आपल्याला मीडियम फ्लेमवरती ब्राऊन कलर येईपर्यंत म्हणजेच क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे आणि मग एका प्लेटमध्ये घेऊन थंड करून घ्यायचं. मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जेवढी चटणी बनवायची आहे तेवढा बेसनचा चुरा घ्यायचा. त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. जर हा मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधी लाल तिखट असते ती घाला.
5 ते 6 लसणाच्या पाकळ्या सालीसकट घेतलेल्या आहेत. तर या लसणाच्या पाकळ्या तुम्ही तळूनसुद्धा घालू शकता. आणि अगदी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि पाणी न घालता ही चटणी ओबडधोबड वाटून घ्यायची आहे. एकदम बारीक वाटायची नाही आहे, अशी ही कोर्सली ग्राइंड करायची आहे. तर झाली आपली ही वडापावसोबत खाण्यासाठी सुकी लाल चटणी तयार. आता इथे वडे बनवून तयार आहेत, पाव आहेत, लाल सुकी चटणी आहे, हिरवी चटणी, तसेच वडापावसोबत खाण्यासाठी मिठामधल्या हिरव्या मिरच्यासुद्धा आहेत. तर सगळ्यात आधी आपण पावावरती ही हिरवी चटणी लावून घेऊयात. तर हिरव्या चटणीमध्ये मी काही ज्या मिरच्या होत्या त्या तिखट वापरलेल्या होत्या, त्यामुळे मी ही हिरवी चटणी एकाच साईडला लावून घेते आहे. तसेच मी ही लाल सुकी चटणीसुद्धा स्पायसी बनवलेली आहे. जर तुम्हाला स्पायसी चटणी आवडत नसेल तर हिरव्या मिरचींचं प्रमाण तसेच कांदा लसूण मसाल्यांचं प्रमाणसुद्धा कमी ठेवू शकता. आणि ही सुकी लाल चटणी तुम्ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. तर आता पावसाळ्याचे दिवस आहेत, तर घरच्या घरीच तुम्ही वडापाव बनवून बघा. आणि तुम्हाला जर ही आजची रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच व्हिडिओसोबत. Till then take care, bye.